देवळाली कॅम्प येथील सह्याद्रीनगरात बिबट्याचा मुक्त संचार, वनविभागाने केली पाहणी. देवळालीतील सह्याद्रीनगरमध्ये बिबट्याचा मुक्त संचार सुरू असल्याने नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण आहे. देवळाली कॅम्प येथील सह्याद्रीनगर परिसरातील कांडेकर वस्ती येथे मंगळवार दिनांक सोळा रात्री साडेआठच्या सुमारास बिबट्या एका घराच्या उंबऱ्यात आला. त्यानंतर घराभोवती गिरक्या घालून कुंपणात आडोशाला निघून गेला. नागरिकांनी हे पाहिल्यावर त्यांना घाम फुटला. त्यांनी तातडीने वनविभागाला फोनवर माहिती दिली. वनविभागाचे कर्मचारी तातडीने दाखल झाले. त्यांनी या भागाची पाहणी करत नागरिकांना सतर्क राहण्याच्या, रात्री घराबाहेर न पडण्याच्या सूचना केल्या. वनविभागाच्या अनिल अहिरराव यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग भोये, विशाल शेळके यांनी बिबट्याच्या पंजाचे ठसे बघितले. किमान दोन वर्षाचा बिबट्या असल्याचा संशय व्यक्त केला जातो आहे. देवळाली कॅम्प शहर हे लष्करी हद्दीत आहे. या हद्दीत घनदाट जंगल आहे. त्यामुळे देवळाली कॅम्पसह वडनेर, शिंगवे, बहुला, पिंपळगाव खांब, लहवीत आदी भागात बिबट्यांची संख्या दिवसेंदिवस वाढते आहे. पंचक्रोशीतील खेड्यांमध्ये फिरणारा बिबट्या आता जयभवानी रोड, देवळाली कॅम्प, देवळाली कॅम्प यासारख्या दाट नागरी वसाहतीत बिनधास्तपणे फिरत आहे. गायी, कुत्री, शेळ्यांसारखी पाळीव जनावरे तो लोकांच्या नजरेसमोरून ओढून घेऊन जात आहे. वडनेर येथे एका तर सिन्नर तालुक्यात दोन मुलांचा बळी बिबट्याने घेतलेला आहे. देवळाली कॅम्प येथील सह्याद्रीनगर परिसरातील कांडेकर वस्तीमधील सतीश कांडेकर यांच्या घराच्या उंबऱ्यात येथे दिव मंगळवारी रात्री साडेआठच्या सुमारास बिबट्या आल्याने घराच्या महिलांनी सांगितलं. या घटनेनंतर नागरिकांना मुक्तपणे वावरणे अवघड झालेलं आहे. वनविभागाने पिंजरा लावून बिबट्यांचा बंदोबस्त करण्याची मागणी होते आहे. पिंजरा तात्काळ लावावा, अन्यथा महिला करणार आंदोलन. देवळाली कॅम्प येथील सह्याद्रीनगर भागात मंगळवारी रात्री साडेआठ वाजण्याच्या सुमारास बिबट्या आढळून आला. परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालेलं असून वनविभागाने तात्काळ पिंजरा लावावा अशी मागणी मीराबाई कांडेकर, अंजनाबाई कांडेकर, दीपाली कांडेकर, छाया कांडेकर, प्रिया कांडेकर, वैशाली कांडेकर, सुवर्णा जाधव, शीतल थेटे, अरुणा कांडेकर यांच्यासह महिलांनी पिंजरा लावण्याची मागणी केली आहे. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पुरुषोत्तम कांडेकर, देवळाली कॅम्प.